नमस्कार मित्रांनो, तुमचा घरकुल योजनेचा चौथा हप्ता अजून मिळालेला नाही का? तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण घरकुल योजनेतील अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता चौथा हप्ता जमा होऊ लागला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या लाभार्थ्यांना चौथा हप्ता मिळालेला आहे, तो मोबाईलवर ऑनलाईन कसा चेक करायचा आणि अजून हप्ता जमा झालेला नसेल तर पुढे प्रक्रिया काय करायची आहे. मी तुम्हाला step by step mobile screen रेकॉर्डिंगच्या माध्यमातून हे सगळं दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा आणि सर्च बारमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेची जी अधिकृत वेबसाईट आहे P M A Y G dot N I C dot in he website टाकून सर्च करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तीन रेषा या ठिकाणी दिसत आहे. या तीन रेषावरती आपल्याला आता क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आवास स्वॅप नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावरती परत एकदा क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आवास स्वॅपमध्ये आपल्याला खाली पर्याय दिसत आहे, यामध्ये रिपोर्ट या पर्यायावरती आपल्याला परत एकदा क्लिक करून घ्यायचे आहे. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपल्या समोर प्रधानमंत्री घरकुल आवास योजना ग्रामीणचं रिपोर्टिंग डॅशबोर्ड ओपन झालेलं दिसत आहे. यामध्ये अनेक पर्याय तुम्हाला दिसत आहे, परंतु आपण खाली खाली स्क्रोल करत यायचं आहे. या ठिकाणी सोशल ऑडिट रिपोर्ट हा एक पर्याय दिसत आहे आणि यामध्ये बेनिफिशरी डिटेल ऑफ व्हेरिफिकेशन यावरती आता आपल्याला क्लिक करायचे आहे. आता आपल्या समोर M I S report open झालेलं दिसत आहे. मित्रांनो, या पेजवरती आपण जी माहिती देणार आहे या माहितीच्या आधारे आपलं जे प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमधील नाव तसेच आपल्याला किती हप्ते मिळालेले आहेत याची सविस्तर माहिती पुढे मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जी माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित तुम्ही टाकायची आहे. आता यामध्ये तुमचं राज्य निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका व्यवस्थित निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर यामध्ये तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतची यादी तुम्हाला दाखवली जाणार आहे. यामध्ये तुमच्या ग्रामपंचायतचं नाव व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे आणि खाली घरकुल योजनेचे नाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तुमचं घरकुल कोणत्या योजनेअंतर्गत आलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी शोधायचं आणि व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आहे कॅप्चर, या ठिकाणी जो प्रश्न आपल्याला दिलेला आहे त्याचं उत्तर व्यवस्थित या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, सुरक्षेच्या कारणाने मी हा पेज ब्लर केला आहे. परत एकदा तुम्ही सर्व स्टेप पूर्ण केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर घरकुल लाभार्थ्यांची यादी तुमच्या स्क्रीनवर ओपन झालेली तुम्हाला दिसेल. यामध्ये लाभार्थ्यांचे नाव, रजिस्ट्रेशन नंबर, तसेच घरकुल मंजूर क्रमांक, घरकुल कोणत्या डेटला कोणत्या दिनांकाला मंजूर झाला ते पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तसेच घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कितवा हप्ता जमा झालेला आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. जमा झालेली रक्कम किती आहे ती तुम्हाला या पेजवरती आल्यानंतर दिसणार आहे आणि जी रक्कम जमा झालेली आहे ती रक्कम कोणत्या तारखेला जमा झालेली आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला या पेजवरती आल्यानंतर दिसणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दुसरा हप्ता जमा झालेला आहे, काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झालेला दिसत आहे आणि काही भाग्यशाली जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये चौथा हप्ता म्हणजेच एक लाख वीस हजार रुपये जमा झालेले यामध्ये स्पष्टपणे दाखवलेलं आहे. काही ठिकाणी पहिला हप्ता दिसतोय तर काही ठिकाणी चौथा हप्ता सुद्धा भरलेला आहे. मित्रांनो, तुमचा पहिला हप्ता असेल, दुसरा हप्ता असेल किंवा तिसरा हप्ता असेल, जर अद्याप जमा झालेला नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क. घराचं बांधकाम किती टप्प्यापर्यंत झालं आहे हे ग्रामपंचायतला सांगा. त्यानंतर फोटो काढून पंचायत समितीकडे देण्यात आले आहे का एकदा तुम्ही स्वतः खात्री करा. जिओ टॅगिंग करून घ्या. ही सगळी प्रोसेस झाली की तुमचा हप्ता सुरळीत तुम्हाला जमा होईल. राज्य शासनाच्या माध्यमातून उर्वरित लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये घरकुल योजनेचे जे हप्ते आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीनं तुमचे घरकुलाचे हप्ते जमा झाले आहेत का नाही बघू शकता, तपासू शकता. मोबाईलवरती अगदी सहजपणे तपासलेली आहे आणि तपासू शकता. तुमचं नाव या यादीत आहे का, किती हप्ते जमा झाले, कोणत्या तारखेला जमा झाले हे सगळं पाहिल्यानंतर एक महत्त्वाचं काम करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा तुमचा हप्ता जमा झाला आहे का की अजून हप्ता आलेला नाही. मित्रांनो, थांबतो. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली तर लाईक करा आणि इतर गरजू लोकांना व्हिडिओ शेअर करा. परत एकदा चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या योजनेसंदर्भात आणि इतर महत्त्वाच्या योजनेसंदर्भातील व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात, त्याची माहिती तुम्हाला मिळेल. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.